हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते, ज्याचं नाव आहे Ada आणि मम्मा. जर तुम्ही अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आज मी इथे सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली. नाश्ता वगैरे सगळे आवरल्यानंतर भांडे वगैरे सगळे झाले. त्यानंतर मी इथे आदूच्या टिफिनची पण तयारी करते आणि स्वयंपाकाची पण तयारी करते. त्यासाठी मी इथे बेसन पीठ कालून घेतलं, त्यामध्ये थोडीशी हळद आणि लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि तव्यावरती तेल टाकून आणि पोळी बनवून घेतली. ती व्यवस्थित भाजून घेतली. पोळी थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये अशा प्रकारे तुकडे करून टाकले आणि त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि लाल तिखट थोडीशी, कारण आधी पण लाल तिखट टाकलेली, थोडीशी लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ टाकलं परत. आणि हे मिक्सरला एकदम असं जाडसर वाटून घ्यायचं आहे, जास्त एकदम बारीक नाही करायचं. इथे बघू शकता असं जाडसर वाटून घेतलं. त्यानंतर तव्यावरती मी थोडीशी मोहरी टाकली, कारण जास्त आदूला आवडत नाही मोहरी आणि कांदा पण नाही जास्त तिला आवडत. मग थोडासा कांदा टाकला आणि तो व्यवस्थित परतून घेतला आणि जे वाटलेलं वाटण होतं ना ते व्यवस्थित परतून घेतलं. असं कच्चं नाही ठेवायचं, व्यवस्थित परतून घेतलं ना मग छान टेस्ट लागते याची पण. आणि रोज भाजी द्यायची आणि काही भाजीला जर नसलं तर असं पण करू शकता आणि आदूलाही आवडतंच म्हणून मी कधीतरी देत असते असं तिला. आणि यामध्ये लसूण टाकल्यामुळे टेस्ट खूप छान लागते या भाजीची. त्यानंतर मी इथे भाजी बनवायला घेतली, वांग बटाटा आणि वड्यांची. वडे मी पहिले भाजून घेतले तव्यावरती, नंतर मग त्याची भाजी बनवते. पहिले मी वांग बटाटा आणि हे वडे तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतले. त्यानंतर वाटलेलं वाटण टाकलं. वाटलेल्या वाटणामध्ये फक्त खोबरं, लसूण आणि कांदा टाकला आणि थोडीशी कोथिंबीर, हे सगळं भाजून घेतलं होतं मी. त्यानंतर मग त्याची पेस्ट बनवून मग भाजीमध्ये टाकली. त्यानंतर मसाला व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला लागणारे मसाले टाकले सगळे, लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला आणि मीठ. आणि त्यानंतर मग गरम पाणी टाकून मग झाकण ठेवून व्यवस्थित शिजू दिलं. मला या भाजीचा रस्सा ठेवायचा होता, त्यामुळे मी थोडंसं जास्त पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आदूसाठी मी चपात्या बनवून घेतल्या, बाकीच्यांसाठी मी भाकरी बनवणार होते तांदळाच्या. इथे 2च चपात्या मी बनवून घेतल्या. चपात्या झाल्यानंतर मग लगेच भाकरी पण बनवून घेतल्या आणि भाजी पण झालीच होती एक साईडला. 11 वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक पण आवरला होता आणि गॅसवट्टा वगैरे सगळं आवरून भांडे वगैरे घासून मग नंतर आदूचं आवरते आता.
आदूला स्कूलमध्ये सोडल्यानंतर मग आम्ही पण जेवण करून घेतलं. इथं जेवणामध्ये मी रेसिपी दाखवलीच होती, वांग बटाटा आणि वड्याची भाजी. आणि आदूला टिफिनला दिलेली चटणी थोडीशी राहिली होती शिल्लक ती, आणि भाजलेला पापड, भाकरी आणि लोणचं. ही वेळ होती रात्रीची. इथे तुम्ही माझ्या मागे बघू शकता अंधार पडलेला आहे थोडासा. आणि आज मला काही जास्त स्वयंपाक पण बनवायचा नव्हता, एकदम साधा आणि सिंपल स्वयंपाक होता. ते तांदळाच्या पिठाचे घावणे आणि बटाट्याची भाजी मी बनवलीच होती एक साईडला. रात्रीच्या जेवणामध्ये फक्त तांदळाचे घावणे आणि बटाट्याची भाजी होती, भात वगैरे काहीच नव्हतं बनवलं, कारण जास्त भूक पण नव्हती कोणाला. आणि घरामध्ये सगळ्यांनाच आवडतात हे घावणे, त्यामुळे दुसरं काही करायची गरज पण नाही पडत. हे पीठ भिजायला थोडासा वेळ लागतो ना, त्यामुळे मी 15-20 मिनिटे आधीच भिजून ठेवलेले पीठ.
हे तांदळाचं पीठ आहे, जात्यावरती दळलेलं, तांदूळ धुवून वाळून मग जात्यावरती दळलेलं आहे. त्याच्या मी आता घावणे बनवते. आणि कोमट पाणीच घेतलं हे भिजवण्यासाठी, थंड पाण्याचा अजिबात उपयोग नाही केला, कारण थंड पाणी वापरलं तर मग ते मोडून जातील. आता चवीनुसार मीठ टाकून 5-10 मिनिटं ठेवते, मग नंतर घावणे बनवून घेते. जरी यांना मीठ कमी झालं ना तरी ते मोडतात, त्यामुळे प्रमाणातच मीठ असलं पाहिजे यामध्ये. जास्त घट्ट पण नाही ठेवलं, जास्त पातळ पण नाही, एकदम मीडियममध्ये.
आता गॅसवरती पॅन ठेवून पॅन गरम झाल्यानंतर तेल ओतून मग त्यावरती बॅटर ओतून घेतलं. जसं आपल्याला छोटं मोठी घावणी पाहिजे ना तशी बनवून घ्यायची आणि झाकण ठेवून द्यायचं. बॅटर पॅनवरती ओतल्यानंतर मग झाकण ठेवून द्यायचं. झाकण नाही ठेवलं तर घावणी मोडू पण शकते. आणि 1 मिनिटांनी लगेच झाकण काढून घ्यायचं आणि पलटी करून घ्यायची घावणी. इथे बघू शकता खूप छान अशी जाळी पण पडलेली आहे घावणीला आणि खूप छान लागते गरमागरम तर खूपच छान लागते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.